आज तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी असा भारी एक टेक्निक घेऊन आलेली आहे. ही टेक्निक मला नाही वाटत अजून तुम्हाला कोणी सांगितली असेल आणि मीही अजूनपर्यंत सांगितली नाही, कारण मी वाट बघत होते. आजची टेक्निक म्हणजे रात्री झोपता झोपता तुमच्या इच्छा कशा पूर्ण करायच्या. हो, झोपल्यावर किंवा झोपण्याच्या टेक्निकमध्ये तुमच्या इच्छा कशा पूर्ण होतील हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. करायचं काय आहे, मी तुम्हाला खूप वेळेस ग्रॅटिट्यूड मेथड म्हणजे रायटिंग मेथड किंवा लेटर रायटिंग सांगितलेलं आहे. टेक्निक, स्क्रिप्टिंग टेक्निक सांगितलं, म्हणजे तुमची इच्छा ही लिहायची. लिहिल्याने काय होतं, ती गोष्ट तिथं प्रबोधित होते, ती गोष्ट तिथं स्टिक होते, ती गोष्ट पुढे जाण्यासाठी तयार होते. तर तुम्हाला काय करायचं, एक पांढरा शुभ्र कागद घ्यायचा आहे, त्यावर हिरव्या रंगाच्या पेननी तुम्हाला तुमची इच्छा व्यवस्थित प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजे मला ही गोष्ट मिळालेली आहे, माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे, मला असा जॉब मिळालेला आहे, म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची आहे. आणि ती चिठ्ठी तुम्हाला रोज रात्री तुमच्या उशीखाली घेऊन झोपायची आहे. त्यामध्ये पर्टिक्युलर डेट लिहायची गरज नाही, त्यामध्ये असं वेगळं काही लिहायची गरज नाही. फक्त तुम्हाला ती चिठ्ठी तुमच्या उशीखाली, म्हणजे तुम्ही कायमस्वरूपीसुद्धा तुम्ही त्या उशीखाली ठेवू शकता जर का तुमचा बेड बदलत नसेल तर. पण जर का तुमचं बेड बदलतं आहे किंवा तुम्ही कधी इथे कधी तिथे असं झोपत असाल तर ती चिठ्ठी घ्यायची आणि रोज रात्री तुमच्या उशीखाली ठेवायची आणि रात्री असं व्हिज्युअलाइज करायचं की हो, माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. याला म्हणतात पिलो टेक्निक, पिलो मेथड किंवा पिलो टेक्निक अशी म्हणतात. आणि ह्या पिलो मेथडमध्ये तुम्हाला इझिली तुमच्या इच्छा पूर्ण होताना दिसतात, कारण जेव्हा आपण आपले स्वप्न आपल्या उशाशी घेऊन झोपतो तेव्हा आपल्याला विचारही तसे येतात. पण त्यासाठी कितीही पॉझिटिव्ह राहणं आणि त्याचबरोबर इच्छा पूर्ण होणारे हे थॉट्स डेव्हलप करणं खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.